नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की आता येत्या बहात्तर तासात राज्यातील या भागात होणार पाणीच पाणी. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता येत्या बहात्तर तासात राज्यातील या भागात होणार पाणीच पाणी. मग येत्या बहात्तर तासात राज्यातील कोणत्या भागात होणार पाणीच पाणी, याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट जी अपडेट आली आहे मित्रांनो हवामान खात्याकडून की येत्या बहात्तर तासात राज्यातील या भागात होणार पाणीच पाणी. मग येत्या बहात्तर तासात राज्यातील कोणत्या भागात होणार पाणीच पाणी, राज्यातील कोणत्या भागात होणार गारपिटीचा वर्षाव, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे असं काय घडलंय वातावरणामध्ये की ज्यामुळे उन्हाळ्यात सुद्धा आपल्याला या ठिकाणी अवकाळी पावसाचा सामना करावा लागत आहे. तर बघा मित्रांनो, सद्य परिस्थितीचा विचार केला तर सध्या बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेली जी परिस्थिती आहे त्यामुळे ढगांचा ताफा हा आपल्या राज्याच्या दिशेने आकृष्ट होत आहे आणि या ढगाच्या ताफ्यासोबतच त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर उष्ण वारे आणि सोबतच बाष्पयुक्त वारे यांचं एकमेकांसोबत ज्यावेळेस इंटरकनेक्शन होतंय त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी पाऊस आणि सोबतच मित्रांनो गारपीट दिसत आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार येत्या तीन ते चार दिवसात म्हणजे बहात्तर ते शहाण्णव तासामध्ये मराठवाड्यातील आठ जिल्ह्यात, खानदेशातील तीन जिल्ह्यात, विदर्भातील अकरा जिल्ह्यात आपल्याला गारपिटीसह वादळी वाऱ्यासह या ठिकाणी अवकाळी पाऊस दिसणार आहे. सोबतच कमी अधिक प्रमाणात पश्चिम महाराष्ट्रात आणि तुलनेने कोकणात कमी, परंतु महाराष्ट्रातील असणाऱ्या जवळपास आपण विचार केला तर बावीस ते पंचवीस जिल्ह्यांना या अवकाळी पावसाचा सामना करावा लागणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आपली ज्वारी शेतात उभी असेल, हरभऱ्याचं पीक उभा असेल, गुरं ढोरं व्याकुळ असतील, पण लक्षात घ्या जीवापेक्षा जास्त काही नाही. म्हणून ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट होत असताना स्वतःचा जीव जोखमीत घालू नका आणि दोन चार दिवस आपली जनावरं बाहेर त्या ठिकाणी सोडू नका, सुरक्षित आश्रय घ्या. आणि सोबतच मित्रांनो ढगांचा त्या ठिकाणी गडगडाट आणि विजांचा कडकडाट होत असेल तर शेतीची कामं शंभर टक्के या ठिकाणी थांबवा. कारण लक्षात घ्या, जीवापेक्षा लाख मोलाचं काहीच नाही. स्वतःचा जीव धोक्यात घालून चार पाचशे रुपये कमावून कोणी नाव घेणार नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की हे संकट आहे, हा अवकाळी पाऊस आपल्या जीवावरती बेतू शकतो. म्हणून काय व्हायचंय ते नुकसान होऊ द्या, पण आपण स्वतः आणि आपल्या पशुधनाला सुरक्षित ठिकाणी आश्रय द्या, तरच मित्रांनो या अवकाळी पावसाचा सामना करत असताना आपण यश संपादन करू शकतो. तर मित्रांनो ही होती हवामान खात्याची सर्वात मोठी अपडेट की येत्या बहात्तर तासात राज्यातील या भागात होणार पाणीच पाणी. तर मित्रांनो मला शब्द द्या, वचन द्या की तुम्ही तुमच्या जीवासोबत खेळणार नाहीत. तर मित्रांनो पावसाच्या अशाच एका नवीन अंदाजासह तुम्हाला मिळत राहील आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.